नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव राधिका मधुकर कदम. पती पंचद्रव्य लेखे व वर्धिष्णु विष्णू वंदिता शा शुणो शिव मुद्रा भद्राय राजते. मी आज तुम्हाला छत्रपती महाराजांविषयी थोडक्यात बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी एऱ्या गैऱ्या नव्हे, महाराष्ट्राचा इतिहास लिहिला त्या हिरव्या पिवळ्या शालीनं, मराठीच्या खणखणाटी टाफाना आणि शाहिराच्या टफाना, आणि हाच इतिहास लिहिला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुजरा माझा त्या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अर्धांग आहे सागरा समान, त्याचं छत्र म्हणजे त्याचा सन्मान. तो त्या सूर्याची शान, मराठी मानाचा धगधगता अभिमान, त्याचा काळीज आहे सह्याद्री, त्याला शंभूचा अभिमान. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ म्हणजे 36 हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्यतेच, जी जिजाऊचे पुत्र, म म्हणजे मराठ्याची शान, हा हा म्हणजे हार न मानणारे, रा राज रा म्हणजे राज्याचे हितचिंतक, ज म्हणजे जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणारा दुसऱ्या समर्थाची भीती कधीच वाटत नाही आणि अशा समर्थाला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. विजयसारखी तलवार चालवून गेला आणि त्याच्या छातीवर हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नखाने अफजलखानचा कोतळा फाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन गेला, हजारो सैन्यांना लढून गेला, स्वर्गात गेल्यावर देवाने त्याला चुकून मुजरा केला. असा एक माझा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, राम बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्त होते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती कोणाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंच्या संस्काराची. त्यांची जात मर्द मराठ्याची, देशानी लाटाची आणि भगव्याची, म्हणून मृत स्वराज्याची. म्हणून तर म्हणतात ना, जय भवानी जय शिवाजी. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी सुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी सुटणार नाही. हा जन्म का हजार जन्म झाले तरी नाथ शुभांचा कधी सुटणार नाही, नाथ शुभांचा कधी सुटणार नाही. मी तुम्हाला एक प्रसंग सांगते दादा, मी तुम्हाला एक प्रसंग सांगते. छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकाच्या मोहिमेवरून परत येत असताना तिथे एक मल्लम्मा देसाई नावाची एक ठाणेदारीण राहत होती. ती राहत होती. दादाजींना वाटलं जाता जाता हा गड घेऊन जावा. दादाजींना वाटलं जाता जाता हा गड घेऊन जावा, म्हणून त्यांनी मल्लमावर प्रहार केला. पण मल्लम्मा ही जिद्दीची आणि चिकाटीची होती. मल्लम्मा ही जिद्दीची आणि चिकाटीची होती. दादाजींना वाटलं ती एकटी स्त्री आहे, म्हणून दादाजींना थोडंसं सैन्य गोळा केलं आणि मल्लमावर ठार करून गेले. मल्लम्मा ही जिद्दीची आणि चिकाटीची होती. त्यांनी त्या सैन्यावर प्रहार केला आणि सैन्याचा पराभव केला आणि सैन्यांना ठार मारले. दादाजींना वाटलं एका बाईच्या हातून आपल्या सैन्याचा पराभव होणे शक्यच नाही, शक्यच नाही. म्हणून दादाजींना आणखी थोडं सैन्य गोळा केलं, आणखी थोडं सैन्य गोळा केलं आणि परत मल्लम्मा देसाईवर प्रहार केला. पण आता मल्लम्मा देसाईचा पराभव झाला. मल्लम्मा देसाई ही हार मानू लागली आणि दादाजींना वाटलं आता मल्लम्मा देसाईला शिवाजी महाराजांच्या दरबारातच न्यावं. मग दादाजींनी मल्लम्माला शिवाजी महाराजांच्या दरबारात उभे केले आणि मल्लम्मा गडामध्ये आत गेली आणि तिने तिच्या तान्या बाळाला घेऊन आली. आणि जेव्हा राजांपुढे मल्लम्माला उभे केले तेव्हा मल्लम्मा म्हणाली, राजे राजे, मी तुमची गुन्हेगार आहे, राजे मी तुमची गुन्हेगार आहे. यात माझ्या बाळाचा काही दोष नाही राजे, यात माझ्या बाळाचा काही दोष नाही. तेव्हा शिवाजी महाराजांना स्मितहास्य केलं. शिवाजी महाराजांनी चिकलीस आत गेला, चिकलीस इशारा केला, चिकलीसने दुधाची वाटी आणली. दुधाच्या वाटीतून मल्लम्माच्या मांडीवरचे त्या बाळाला आपल्या मांडीवर घेतले आणि दुधाच्या वाटीतून चमच्याने दूध पाजवले आणि म्हणाले, जे आमच्या मांडीवर जे आहे ना हे आमचा भाचा आहे आणि तुम्ही आमच्या बहिणी झालात. जे आमच्या मांडीवर आहे ते आमचा भाचा आहे आणि तुम्ही आमच्या बहिणी झालात, असे म्हणाले. आणि तितक्यात मल्लम्मा देसाईच्या डोळ्यातून अश्रू आले. मल्लम्मा देसाई म्हणाले, हो राजे, हो राजे. तर मग जाता जाता एवढंच म्हणजे जे जगाने केलं ते छत्रपती शिवरायांनी कधीच केलं नाही आणि छत्रपती शिवरायांनी जे केलं ते जगानं कधीच केलं नाही. अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे. कमी कमी समजू नको तू स्वतःला, तू तर छत्रपती शिवाजी महाराजांची लेक आहे, तू तर छत्रपती शिवाजी महाराजांची लेक आहे. जाता जाता एवढेच म्हणते, जाता जाता एवढेच म्हणते, आपला तर आवाज रायगडाच्या पायथ्याशी जाऊ शकत नाही, एवढ्या गावात तरी घुमू द्या. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गडपती भूपती प्रजापती स्वर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र अस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की. अरे मला तर आवाजच येईना. छत्रपती शिवाजी महाराज की. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. अरे म्हणा ना, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मराठ्याला आरक्षण भेटलं पाहिजे का नाही? पाहिजे का नाही? आरक्षण पाहिजे का नाही? मग संघर्ष योद्धा तुम आगे बढ़ो. जय जिजाऊ. धन्यवाद.
धन्यवाद राधिका.